आता एवढं महत्व महिलाला का आलं? महिला ही कशी होती? पहिलं महिलाचं काम काय होतं? चूल आणि मूल. शिक्षणच नव्हतं मुलीला. का मूल स्त्री हे एक काचेचं भांडं होतं माणूस होतं. काचेच्या भांड्याला कसं होतं, येडवाकडे केलं लगेच तडा जातो, तसं स्त्रीला तडा जातो ही पहिल्या लोकांच्या डोक्यात विषय होता. म्हणून मग महिलाला घराबाहेर अजिबात पडू देत नव्हती. तरी महिला आज आजकाल कोणामुळे घडल्या? पहिली आज सावित्रीबाई फुलेला मानलं पाहिजे. मागचा पाठीमागचा इतिहास बरा सांगितला मॅडमनं. त्यांनी आपल्यासाठी किती कशी ना मातीचं गोळं त्यांच्या तोंडावर फेकलं जायचं, तेवढं कष्ट सहन केली. पहिली मुलीची शाळा पुण्यामध्ये महात्मा फुले काढली. एवढं सामर्थ्य आता तुम्हाला एवढं मोकळं, एवढा विषय असून, एवढं स्वतंत्र मिळून तरी बी आपल्या धर्माचं पालन स्त्री करत नाही. बरोबर आहे का? आता मुली संग आचरण, आता मॅडम सांगितलं पहिलं आई गुरु असती, मग असणारी शिक्षक गुरु असतो, पुन्हा तिसरा गुरु मानलेला आपण जी मानतो, गुरु करतो त्याला गुरु. पहिली आई महिला गुरु. मग गुरुचं काय शिक्षण असतो आईचं? पहिलं आई अजून मुलाला बोलता चालता येतो त्यावर. आता जिजामातेनं काय सांगितलं, लहानपणी कुठल्या गोष्टी सांगायची? नकुळ भीम न म्हणजे पांडवाच्या महाभारत महाभारत महा रामायण ह्या गोष्टी तिनं सांगितल्या, पहिल्या वेगळ्या सांगितल्या. तसं आपण मुलाला उगं घ्यायचं, आईच मोबाईल घेते इथनं तिथनं दिवसभर डोकं कोण आलं सुद्धा पाहत नाही. असं संस्कार मग काय मुलावर पडते. तर त्या महिलाने असणार आपल्या आईला काय घडलंय बाबा असणार आदर्श. आधी अध्यात्मातनच माणूस घडतो. अध्यात्म नसेल तर त्या जीवनाला व्यर्थ आहे बघा. अध्यात्म आल्यावर आपोआप त्याला वाईट गोष्टी सुचत नाही, त्या अजिबात डोक्यातच येत नाही. त्या म्हणण्याचा उद्देश महिला असो किंवा आता सांगितलंय पहिलं तुकाराम महाराजांनी काय केलंय बघा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. पहिली कन्येला मान्यता दिली आणि मग पुत्राला दिली. पुन्हा मात्याला पुढच्या ह्याच्यात काय, माता पिता त्याची गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाची. मग कोण आहे माता पिता त्याची धन, आधी मातेला धन्यता दिली आणि मग पित्याला दिली. बघा किती विशेष आहे. म्हणजे माता आता मग सांगितलं पहिली पत्नीचं नाव येतं मग पतीचं येतं. म्हणून आपण जर या सांगण्याचा उद्देश काय, आता तुम्ही शिकलेले, मी अडाणी थोडक्यात काय मला शिकलेली, मग मी तर पाचवी शिकलेली म्हातारी, सत्याहत्तरला माझं लग्न झालेलं आहे.
आई वडील आधी आई वडीलच म्हणायचे.
तर एक सांगण्याचा, तुम्ही कोण ग्रॅज्युएट झाला, कोण बारावी झाला, बरंच तुम्हाला शिक्षण आहे. मला इंग्रजी म्हणलं तर सुद्धा इथं काय जमणार नाही. तरी पण मी काय केलेलं आहे, मूळ पाया जर आपण सुरुवातीचा मुलाचा रचला तर अजिबात इमारत ढासळत नाही. तुम्ही आपल्या मुलाला जर पहिली शाळेत घातलं, तुम्ही मूळ अक्षरापासून लक्ष द्या, तुम्ही एबीसीडी द्या, तुम्ही वाक्य बनलं का, तुम्हाला वाचता येतं का, आज मॅडमनं काय शिक दररोज तुमचं काम असतं, आज काय अभ्यास घेतला मुलांना घेतला. मी अजून नातवांना म्हणते तुम्हाला आज मॅडमनं काय शिकवलं, तुमचा आज काय अभ्यास झाला. हे आईचं सुद्धा कर्तव्य आहे. ही कर्तव्य कुणी करायचं आहे, मातेनं करायचं आहे. त्यावेळेस संस्कार पुढे घडतात. मग ही जर असले तर मुलीला आपण लक्ष नाही दिलं, मुलांनी यायचं दप्तरा धरायचं, कर्म करायचे. मग त्या नियम आहेत. धर्म कसा आपला हिंदू धर्म आहे. या हिंदू धर्माला आता बायका म्हणते ती जग आहे कलियुग आहे, पण कलीला सुद्धा तसं शिक्षा आहे. जो डोक्यावर पदर घेतो ती धर्म मानला जातोय बघा. आता शिक्षण आहे का त्याला का पुन्हा बंधन आहे? कलियुग आहे, कलीप्रमाणे राहा वागावं लागेल. पण आपण आता सुद्धा मुलीला संस्कार अंग भरून कपडे तुम्हाला सांगते बरोबर झालं असलं तर तिचं येणं जाणं वागणं ही तर प्रत्येक आपण आता दररोज तुम्ही जी कीर्तना कीर्तन करा आपल्याला आधी आता शिवाजी महाराजा पण तुम्ही कीर्तन ऐकलं महिला बाई आली तिने काय उद्देश केला हो? तर कसं आहे तर आईच पहिली गुरु, आईनं आपल्या मुलीला आधी पहिला संस्कार केला म्हणून ही जग पाहायला मिळतंय. मग आता सांगण्याचा मुलीला घडवलं, मुलाला तीच घडवलं. आता मा मॅडमला जशी मुले तशी माझी सुद्धा मुलं बघा अजून मुलीप्रमाणे मला काम करू लागते, कुठलीच कमी पडली नाही ती. आज शेतात आली शेंगा इचू लागायची, आज खुरपण करून न्यायाधीश ट्रेनिंग देऊन आला आणि खुरपत खुरपायला बसला होता. त्याला म्हणते ती संस्कार. मग ही तुम्हाला सांगण्याचा एवढ्या दिवसा म्हणते ही म्हातारी कुठनं तर काय आलेला विषय नाही. तुम्ही शिकलेल्या सवरलेल्या सुशिक्षित महिला, मी एक उगाच अनपड असल्याच्या कुठे मला उगाच शायसाईला मी सांग फक्त ह्या ठिकाणी अधिकार आहे अनुभव.
अनुभव मोठा आहे.
तर ह्यांना म्हणण्याचा उद्देश काय तर ही तुम्ही घडल तशाच मुली मुली घडलं तर परमार्थ. आधी अध्यात्माचं वळण लावा. तुम्ही संध्याकाळी पुतीला रोज दररोज एखादा हरिपाठ काय अध्यात्म शुभम करो दररोज तुम्ही नुसतं त्या मुलाला देवाऱ्या पुढं बसून पाच मिनिटं जरी सवय लागली, माझा अभ्यास अब्बा माझा अभ्यास अभ्यास ही पुन्हा पूर्ण तत्न दिवस पूर्ण सोपा जातो. बघा तुम्ही तुम्ही आता बैठकीला जाणार, मी काय बैठकीला जात नाही. तुम्ही म्हणता हो आम्ही सकाळी पहाटे झोप केल्यावर आम्हाला सामर्थ्य मिळतं, तसं मुलाला सुद्धा सामर्थ्यच मिळतं. मुलाला बाबा उठ, रांगोळी काढ, देवपूजा कर, पहिली सुरुवात काय होती चांगली होती आणि त्यांना संस्कार पण चांगले होते. आता मग सांगण्यात आहे महात्मा फुलेबाईनं शिवाजीनं कितीतरी अशा सरोजिनी नायडू अनेक असणारा इतिहास घडून गेलेला आहे. ताराबाईचा तुम्ही ऐकला, मा फेटा बांधून असणारी त्या शिवाजीला मान पुरुष कमी पडले तरी तिने लढायला तयार झाली. अनेक असा इतिहास आहे. आता कुठल्या क्षेत्रात आपण कमी आहे हो? एसटीत कधी महिला होती का? आज बरोबर खांद्याला काय झाली, कंडक्टर झाली. आज विमान चालवायला पहिली महिला झाली, मंत्र्याला झाली. आज महिला ही कुठंच कमी पडलेली नाही. आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढती. म्हणून तुम्ही सुद्धा आपल्या मुलीला संस्कार करा. मला काय जास्त आता ह्यात वेळ नाही, तर तुम्ही मला समधीजण बोलणार आहे, खिजं सरल्यावर आम्ही कधी बोलावं म्हणता, पण प्रत्येकाने बोला आपलं पण दोन शब्द ज्याला जमते तेवढं. तर सांगण्याचा एकच उद्देश आहे, तर मुली असेल असो मुलगा असो आपला संस्कार महत्वाचा आहे. आपलं मराठा हिंदू धर्म या धर्माप्रमाणे जा पहिलं काय होतं, घराबाहेर बाहेरला जाता येत नाही म्हणून महिला दिन साजरा आपला कसा तो योगायोग आला, तुम्हाला घराबाहेर पडता येतंय, आनंद लुटता येतोय. पण आनंद कसा लुटा तर आपण बी लुटा ना आपल्या असणाऱ्या कुटुंबाला असो आपल्या मुलाबाळाला असो. म्हणजे एवढं सांगण्याचा उद्देश आहे. तर महिला दिन म्हणून आपल्या असणाऱ्या सरकार असो काय पंतप्रधानानं वर्ण जी काय समध्यानी जी आणले आपल्याला महिलेला विभक्त राहणे फक्त होतच. महिला म्हणजे कसं आहे, कोण पाहुणा आला तर त्याला खिडकी, स्वतःचा वडील आला तर भेटायला अधिकार नव्हता. डेलजत चहा कुणा द्यायचा, कोण असणारी दास दासी आपल्या गरीब असायला सगळं म्हणायची आणा मी नेऊन देतो.
पुरुषाला बोलायचा अधिकार नव्हता. आता तुम्हाला आहे का तसला जात नाही. तुम्ही स्वतंत्र झाला, मग स्वतंत्र झाला म्हणून आपण सुद्धा आपल्या मुलावर मुलीवर असणारा संस्कार व्यवस्थित करा, घडवून आणून पुन्हा आपल्या बी मुला मुलांनी काहीतरी जगात आपलं कर्तव्य. मग म्हणच आहे तर लाल बहादूर शास्त्रीचं म्हण होतं बघा, कीर्ती छोटी मूर्ती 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 लहान कीर्ती महान होती. सायकलीवर प्रवास केला त्यांनी आणि मग पंतप्रधान झाले. तर सहजासहजी होत नाही. आता तुम्ही म्हणताल माझं मी काय माझ्याबद्दल सांगितलं, माझी मुलं दहावी शिकवत माझ्या घरात लाईट नव्हती, दिव्यावर अभ्यास केला तेव्हा दहावीवर तर कुठलं क्लास नव्हतं. सोहाळ्या गावात असणाऱ्या हायस्कूलमध्ये शिकून माझी मुलं मुलं मोठी झाली. काय होतं त्याला काहीच नव्हतं. त्याला सुरुवात चांगली करा, बाकी काय करायची गरज नाही. मग आता आली ते आलाय काय करायचं त्याला काम आहे, ती ऐकत नाही, ती अभ्यासाला बसत नाही, आम्ही काय करावं? ही आईचं काम आहे. बापाचं नसतं. बाप म्हणतो काय कमी पडले तेवढं आणून देतो. एखादाच बाबा कोणता बाप बसतोय अभ्यासाला घेऊन बसतोय का मुलाला? एक झाला काहीच नाही. ही काम गुरुच मानलंय आपल्याला. तुम्हाला आईचं काम आहे गुरु पहिला गुरु नाही असणार मुलगी मुलगा असेल त्याला व्यवस्थित लावा आणि व्यवस्थित घडवून असणाऱ्या जगात असणारी आपली कीर्तिमान करा. एवढंच या मग जागतिक महिला दिनाबद्दल तुम्हाला मग थोडक्यात मला काय दोन शब्द बोलता येतील तुमच्या पुढे मांडली. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.